नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, या तारखेला राज्य कर्मचाऱ्यांच्या पगारात होणार तब्बल इतक्या हजारांची वाढ, अशी मोठी आनंददायी बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊन आलेलो आहोत. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य शासनाने आपल्या कर्मचाऱ्यांच्या भविष्य काळातील आर्थिक सुरक्षेसाठी एक क्रांतिकारी निर्णय घेतलेला आहे. देवेंद्र सरकारच्या धर्तीवर राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांसाठी नवीन एकत्रित पेन्शन योजना सुरू करण्याची घोषणा करण्यात आली आहे. हा निर्णय मार्च 2024 पासून प्रभावी होणार असून याचा राज्यातील हजारो सरकारी कर्मचाऱ्यांना थेट फायदा होईल. मंत्रिमंडळीय निर्णयाची पार्श्वभूमी काय आहे पहा मित्रांनो. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली राज्य मंत्रिमंडळाने रविवारी झालेल्या महत्वाच्या बैठकीत हा ऐतिहासिक निर्णय घेतला. या बैठकीत एकूण 18 महत्वपूर्ण ठराव मंजूर करण्यात आले. त्यापैकी नवीन पेन्शन योजनेचा समावेश मुख्य ठरावामध्ये आहे. केंद्र सरकारने नुकतेच आपल्या कर्मचाऱ्यांसाठी युनिफाईड पेन्शन स्कीम म्हणजे UPS लागू केली होती. त्याच मार्गदर्शक तत्वांचे अनुसरण करून महाराष्ट्र शासनाने राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी समान सुविधा उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स. तोपर्यंत धन्यवाद.